नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया घरच्या घरी मिक्स केलेला कांदा लसूण मसाला. हा पहा, फार छान चवीचा कांदा लसूण मसाला होतो. काही ठिकाणी दमट हवामान असतं आणि दमट हवामानामध्ये आपल्याला वर्षभरासाठी कांदा लसूण मसाला करता येत नाही. तर हा जो हा आपण जो मिक्स केलेला मसाला आहे हा अगदी दोन ते तीन महिने फार छान टिकतो आणि ताजा आपल्याला जशी चव पाहिजे तसा ताजा मसाला आपल्याला यापासून करता येतो. आता इथं मी काय केलेलं आहे, अर्धा किलो मिरची पावडर घेतली. मिरची पावडर म्हणजे काळा मसाला जो वर्षभर साठवणीसाठी आपण बनवतो तो काळा मसाला अर्धा किलो मी घेतलेला आहे. त्याच्यासाठी इथं साडेसातशे ग्राम कांदा घेतला, दोनशे ग्राम खोबरं घेतलं, दोनशे ग्रॅम लसूण घेतलेला आहे, वीस ग्रॅम आलं घेतलं आणि एक मूठभर कोथिंबीर घेतली. आता मी काय केलं, एक वाटीभर तेल घेतलं. तेल छान कढईमध्ये गरम केलं आहे. लोखंडी कढईचा मी इथं वापर केलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतीही कढई वापरू शकता, पण लोखंडी कढईमध्ये पटकन कांदा भाजला जातो आणि कांद्याला कलरही छान येतो. एक वाटीभर तेलामध्ये हा कांदा मला छान भाजून घ्यायचा आहे. हा पहा, दाखवते मी तुम्हाला. जेवढा तुम्ही हा कांदा खरपूस भाजून घेणार तेवढा आपला मसाला दोन ते तीन महिने छान असा टिक टिकतो, खराब होत नाही. अगदी दमट हवामानात जेव्हा तुम्ही हा मसाला करून ठेवाल दोन तीन महिन्यासाठी छान असा राहतो. आणि ताजा मसाला आपल्याला नेहमी जेव्हा भाज्यांना वापरायचा तेव्हा ताजा मसाला वापरलेला कधीही उत्तम. वर्षभरासाठी आपण मिक्स करून ठेवतो, त्याच्याऐवजी जर तुम्ही असा दोन तीन महिन्यासाठी मिक्स केलात तर ताज्या मसाल्याची चव आपल्या भाज्यांना येते. तर हे पहा, इथं कांदा छान असा खरपूस एकदम जेवढा होईल तेवढा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक वाटी तेल घेतलं मी आणि एक वाटी तेलावरती हा पूर्णपणे कांद्याचा जो मॉइश्चर आहे किंवा ओलसरपणा आहे हा आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. जेवढे इथे हे जिन्नस आपण व्यवस्थित भाजून घेणार तेवढा मसाला आपला छान टिकतो. तर हे पहा, इथं छान असा खरपूस पूर्ण लाल कलर येईपर्यंत कांदा मी भाजून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल पूर्ण असा चांगला गोल्डन ब्राऊन कांदा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा ओलसर ठेवायचा नाही आहे आपल्याला. हे पहा, साडेसातशे ग्राम अर्धा किलोसाठी मी साडेसातशे ग्राम कांदा घेतलेला आहे. कारण आपण इथं कांदा खोबऱ्याचं कांदा लसूण मसाला करतोय, तर मसाल्यापेक्षा आपल्या का जो कांदा लसूण आहे त्याचा मसाल्यापेक्षा चव कांदा लसणाची आपल्या मसाल्याला छान अशी यायला पाहिजे. म्हणून मसाल्यापेक्षा कधी पण त्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा. तर हे पहा, साडेसातशे ग्राम कांदा इथं मी छान असा किसून घेतला होता बटाट्याच्या स्लायसरने आणि भाजून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल कशा प्रकारे मी कांदा भाजलेला आहे. पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजला.
अर्धी पळी तेल घेतलं, अर्धी पळी तेलावरती हे दोनशे ग्राम खोबरं मी किसून घेतलेलं आहे. स्ला ते खोबऱ्याचे पण मी स्लाइस करून घेतलेत आणि हे खोबरं छान असं हेही आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं. मी सांगितल्याप्रमाणे कोणतेही जिन्नस इथं आपल्याला कच्चे ठेवायचे नाही आहेत. कच्चे जर ठेवले तर मसाल्याला खवट वास येऊ शकतो आणि मसाला खराब होऊ शकतो. म्हणून काय करायचं, कांदा लसूण मसाला जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा पूर्णपणे हे सगळे मसाले छान खरपूस असे भाजून घ्यायचेत आपल्याला. अर्धा पळी तेलावरती खोबरं मी भाजून घेत आहे. हे पहा, पूर्णपणे खरपूस असा खोबऱ्याचा वास येईपर्यंत आणि मीडियम गॅसवरती सगळं करायचं आहे आपल्याला. फास्ट गॅस ठेवू नका किंवा गॅस एकदम स्लोही करू नका. मीडियम गॅसवरती छान असं खरपूस, हे पहा दाखवते मी, जेवढं होईल तेवढं खरपूस असं तेल आपल्याला खोबरं सॉरी मंडळी खोबरं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी जास्ती वेळ लागत नाही, पाच ते दहा मिनिट लागतात हे भाजायला. कांदा भाजायला एक दहा मिनिट लागतात, खोबरं भाजायला एक पाच सात मिनिट लागतात. आणि हे पहा दाखवते मी कसं छान खोबरं आपलं भाजलं गेलेलं आहे. पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खोबरंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोनशे ग्राम इथं लसूण घेतलेलं आहे मी आणि लसूणही छान आपल्याला पूर्ण मॉइश्चर लसणाचं काढून घ्यायचं आहे. हे पहा, आता इथं लसूण जरी कच्चा ठेवला आपण तरीही लसूण किंवा आलं कच्चं राहिलं किंवा ही कोथिंबीर जर कच्ची राहिली तर त्याच्यात जे पाणी असतं त्या पाण्यामुळे मसाला खराब होऊ शकतो. म्हणून काय करायचं आपल्याला पूर्णपणे त्याचं मॉइश्चर काढून घ्यायचं आहे. आता ह्या ही जी कढई आहे ह्याला बऱ्यापैकी तेल आहे, तर ह्याला मी फक्त एक चमचा तेल वापरणार आहे. एक चमचा तेलावरती लसूण आपल्याला डाग उठेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दाखवते मी. लसूण, कोथिंबीर आणि आलं. कोथिंबीर स्वच्छ पाण्याखाली धुवायची आणि पूर्णपणे तिचं पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. पाण्यासहित कोथिंबीर घेऊ नका, पूर्ण हाताने अशी दाबून तिचं पाणी काढून टाका आणि मग कोथिंबीर मसाल्याला आपल्या मसाल्यासाठी घ्या. दोन ते तीन महिन्यासाठी मसाला छान टिकतो आणि ताजा मसाला कधीही भाजीला छान चव आणतो. म्हणून काय करायचं, मसाला जेव्हा तुम्ही डंकातून काळा मसाला कुटून आणाल तेव्हा मसाल्याची पावडर आणा करून आणि तुम्हाला अशा प्रकारे घरच्या घरी मसाला छान असा आपल्याला मिक्स करता येतो आणि त्याच्यापासून कांदा लसूण मसाल्याची चव घेता येते. तर हे पहा, हेही आपण छान खरपूस परतून घेऊया लसणाला पूर्ण डाग उठेपर्यंत. लसूण आपला छान परतून झालाय, कोथिंबीरही छान तेलामध्ये तळली गेली आहे, आलंही छान झालेलं आहे. आता हे आपण बारीक करूया. हे पहा, सर्वात प्रथम आपल्याला खोबरं बारीक करायचं आहे. हे पहा, खोबरं घेते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडंसं खोबरं वाटताना आपल्याला मीठ घ्यायचं, कारण मिठामुळे पटकन खोबरं वाटलं जातं आणि एकदम बारीक होतं. तर हे पहा, इथं मी थोडं खडे मीठ घेतलेलं आहे, व्हिडिओ स्किप झाला आहे माझा.
आणि हे पहा, आता बारीक करून घेऊया आपण छान असं. हे खोबऱ्याची एकदम पेस्ट होत नाही, खोबरं अशा प्रकारेच होतं. हे पहा, दरदरीत राहतं खोबरं आपलं आणि हे मसाल्यामध्ये छान चव देतं. जेव्हा खोबरं आपण दरदरीत ठेवतो आणि कांदा लसूण मसाला याच्यापासून करतो तर ते मसाल्यामध्ये हे खोबरं फार छान चव देतं. आता हे बाकीचे मसाले आपण बारीक करून घेऊया. तळलेला कांदा, लसूण, कोथिंबीर आणि आलं. हे पहा, अगदी छान व्यवस्थित. हेही आपल्याला पाणी घालायचं नाही आहे या मसाल्यांना कुठल्याही, बिना पाण्याचे मसाले आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि होतात. होत नसतील तर थोडंसं मीठ घाला आणि मीठ घालून मग मसाले बारीक करा. पण हा मसाला छान आपण तेलात तळल्यामुळे पटकन बारीक होतो, वेळ लागत नाही याला. आणि हे पहा, कांदा लसूण आपण बारीक करून घेऊया आणि छान अशी मऊसर पेस्ट झालेली आहे याची. हे पहा, दिसत असेल तुम्हाला. हे पहा, छान मऊ एकदम पेस्ट झाली. आता आपण काय करूया, जर तुम्हाला खोबऱ्याचे असे जास्ती दरदरीत खोबरं आवडत नसेल तर पुन्हा एकदा ह्या मसाल्यामध्ये टाका आणि खोबरंही याच्यामध्ये फिरवून घ्या. पण माझ्याकडे मसाल्यामध्ये जेव्हा खोबरं दाताखाली येतं तेव्हा माझ्याकडे तो मसाला फार आवडतो, म्हणून मी खोबरं साधारण जाडसर ठेवलेलं आहे, जास्ती बारीक केलं नाही. आता हे कांदा लसणाचं जे वाटप वाटण आहे ते आपण ह्या पावडरमध्ये घेऊया. जे आपण काळ्या मसाल्याची पावडर घेतलेली आहे, अर्धा किलो मी पावडर घेतली आणि हा तीन महिने मसाला फार छान टिकतो आणि जातोही घरामध्ये, आपण जसा वापरू तसा दोन तीन महिन्यासाठी छान असा राहतो हा. खोबरं मिक्स केलं मी आणि कांदा लसणाचं वाटपही मिक्स केलेलं आहे वाटण. आणि हे पहा, आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे. आता मी जो मसाला घेतलेला आहे काळा मसाला, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मीठ आहे माझ्या मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे हे खोबरं बारीक करताना मी मीठ घेतलेलं आहे, बाकीच्या मसाल्यांमध्ये घेतलं नाही, कारण ऑलरेडी मिरची पावडरमध्ये आपल्या मसाला मीठ आहे, त्याच्यामुळे तुम्ही विचार करून थोडंसं मीठ घ्या. आणि हे पहा, आता हा सगळा मसाला मिक्स करते मी. खोबरं वाटताना मात्र एक ते दोन चमचे मीठ घ्या, म्हणजे खोबरं छान असं बारीक होतं मिक्सरला. हे पहा, आता पूर्ण, आणि मला हाताच्या साह्यानेच मी हा मसाला मिक्स करते, कारण हाताच्या साह्याने जेव्हा मसाला मिक्स कराल तेव्हा एकसारखा सगळा पूर्ण एकसारखा लागला जातो. नंतर हात धुवा आणि थोडंसं कोकोनट ऑइल जेव्हा आपण हाताला लावू खोबरेल तेल, तर हाताची जळजळ कमी होते. मग जर तिखट असेल तुमचा मसाला भरपूर तर थोडंसं हाताची आग होऊ शकते. आता मला सवय आहे म्हणून मी हाताने मिक्स करते, ज्यांना सवय नाही त्यांनी थोडंसं चमच्याने उलटण्याच्या साह्याने एकसारखा मिक्स करून घ्या. आता हा पहा, मी चोळून चोळून पूर्ण ह्या जी मिरची पावडर आहे त्याला हा पूर्ण मसाला एकसारखा लागायला पाहिजे. आणि एक ते दीड वाटी आपण तेल वापरलेलं आहे, कांद्याला एक वाटी तेल वापरलेलं आहे, खोबऱ्याला अर्धी वाटी तेल आपण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा तेल घालायची या मसाल्याला काही गरज नाही आहे. तर हे पहा, एकसारखा हाताने मी हा मसाला मिक्स करत आहे, तुम्हाला दिसत असेल, तुम्ही पाहू शकत असाल. हे पहा, छान एकसारखा पूर्ण जसा जसा मी मसाला मिक्स करत जाते तसं तसं मसाल्याला तेल सुटत जाते. हे पहा, आणि पूर्ण मसाल्याचा कलरही बदलतोय आपल्या, छान असा एकदम ब्राऊन चॉकलेटी कलर जसा म्हणतो आपण, काळपट कलरवरती हा मसाला छान मिक्स होतो. आणि दोन ते तीन महिन्यासाठी हा तुम्ही जसा वापरणार तसा. आता अर्धा किलो मिरची पावडर मी घेतली होती. अर्धा किलो मिरची पावडरचं तुम्हाला मी प्रमाण सांगितलं कशा प्रकारे मिक्स करायचं. तुम्हाला पाव किलो मिक्स करायचं असेल तर त्या प्रमाणात तुम्ही कांदा खोबरं घेऊ शकता. पाव किलो मी मिरची पावडर घ्या आणि प्रत्येक कांदा खोबऱ्याचं जे हे आहे प्रमाण आहे ते अर्ध अर्ध करा. हे पहा, आता हाताने मिक्स करून झालं. एकसारखं उलटण्याच्या साह्याने मी हे पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तुम्हाला दिसत असेल खोबरं जे मी जाडसर कुटून घेतलं आहे ते खोबरं मसाल्यामध्ये छान असं दिसतंय आणि चवीलाही छान लागतं. तुम्हाला आवडत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे कांदा म कांद्यामध्ये खोबरंही तुम्ही मिक्स करा पावडर केलेलं आणि एकसारखं ते सगळं मिश्रण वाटून घ्या. हे पहा, अगदी झटपट होतो हा आणि पूर्ण वर्षासाठी जो मिक्स करायचा त्याऐवजी तुम्ही असा जर दोन तीन महिन्यासाठी मिक्स करून ठेवला तर छान अशी ह्याची ताजी चव राहते या मसाल्याची आणि चवीलाही हा मसाला छान लागतो. तुम्ही मिसळीला हे पहा कसा छान व्यवस्थित एकसारखा झालेला आहे. हाताने बघितलं तर छान अशी त्याची मूठ वळली जात आहे मसाल्याची. आणि हे पहा, तुम्हाला दिसत असेल किती छान मसाला आपला झालेला आहे आणि चवीलाही तेवढाच अप्रतिम होतो. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या उसळी करा, उसळीसाठी हा कांदा लसूण मसाला, पुन्हा वडापाव केला तर त्याच्यासाठीही हा चवीला छान लागतो. वरण भाताबरोबर तोंडी लावा. मिसळ जरी केली तुम्ही तर मिसळीलाही हा कांदा लसूण मसाला, मटण सुक्का किंवा चिकन सुक्कालाही हा कांदा लसूण मसाला अप्रतिम चवीचा लागतो. हा पहा छान असा हा आता मी एक दिवसासाठी झाकून ठेवते एका साईडला, छान असा मुरेल हा. आणि मग एखाद्या काचेच्या जारमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये तुम्ही हा भरून दोन ते तीन महिने याचा आस्वाद घेऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, पण दमट हवामानाला मला वाटतं तुम्ही पाहिजे तेवढा वापरायला वरती घ्या आणि बाकीचा थोडासा फ्रीजमध्ये ठेवा. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.